उचवला नवरा कुठे गेला बाशिंग, अशी जी परिस्थिती झाली आहे मंडळी.
हिरो सारखा गमिनी जावई पाहिला.
पूर्ण महिनाभर आपल्या गावातले रोज नदीवर सकाळी चार वाजता जातात, पाच वाजता रोज सकाळी आरती होते पूर्ण महिनाभर. आणि
माझी बाय बायको तिकडे वाट बघतं, कधी आयला देईल ना मी कधी आणि मी कधी कधी व्हिडिओ.
झाल्या तिन्ही सांजा कसा
तुझ्या लग्नाचा कोण ब्लॉग काढील रे आता?
माझ्या लग्नाचा मी लगीनच नाही करणार, क्लिअर करतो तुम्हाला.
बकरा शहीद झालेला आहे.
बकरा शहीद झालेला आहे.
संध्याकाळी मटन चिकन सगळं आहे, मच्छी मटन.
नको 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 नको. आलो आपल्या मामाकडे, म्हणजे जॉन्टीच्या बायकोकडे आता आलेला नवरी आहे मंडळी, मयुरी ताईंची हालत. हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आदेश पाटील व्लॉग्स. तर म्हणजे जसं की तुम्ही टायटल थंबनेल बघितला, आपण महाबीज उत्सव होता आपल्या गावात, खूप मोठ्या थाटामाटात स- साजरा होतो दरवर्षीप्रमाणे, यावर्षी सुद्धा झाला. आणि त्याची जो उपवासाची समाप्ती असते म्हणजे स्नान समाप्ती, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला संध्याकाळी नक्की देईल. आणि त्याची जी समाप्तीची जी पूजा आहे ती आज आपल्याकडे आहे, इथे समोरच आपल्या म्हणजे जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे. सो आपल्याला तिकडे संध्याकाळी जायचं आहे. आणि आपल्या जॉन्टी भाऊची आहे हळद, आणि तो सकाळपासून मला करतोय फोन, आणि आता वाजलेत पावणे अकरा, आणि आता आपण निघतोय पटापट जॉन्टीकडे जाऊया, मग भेटूया पुढे. चला
बंद करतो डोर जरा. लाईट वाढवावं लागेल.
एक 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 मिनिट,
लाईट जरा.
काय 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 सांग, ही काय चालू आहे ना, चालू आहे ना, मग हल्दीला आलाय घारपिटांचं ठरवा आधी. सो ही सगळी मंडळी आहे, मंडळी धवलारीन मंडळी आहे ही सगळी. <laughs> हा म्हणजे काय आहे ना, चालू आहे. काय बसले? नाही नाही, खावा तुम्ही खावा. आऊसा जेवणा नव्हल तुझा, तीन भाकरी खातं मंडळी ना, याला आऊसा जेवायला मारले, हे दोन घास जेवायला मारले. तर आचरणा तरी लागला तरी भरपूर. काय रे जॉन्टी, आचरणा लागला तरी भरपूर. काय प्रकार आई, त्याच्या पावडर लावायची, त्याच्या कपड्याच्या नव्हती लावायची, झाकण फुटला. जॉन्टी इकडे बघ, असाच राहता आखा दिवस.
ना मंडळी आल्यापासून जॉन्टीला नुसता उतावला झाले हो बघा.
बापा आपल्याला लागल
आता मला भेटले जरा फुरसत मध्ये, कधीपासून ते खाली होतो आम्ही, त्यांचं चालू होता. भाऊजी खबरा उतावले हो, उतावला नवरा ना कुठे गेला बाशी, अशी जी परिस्थिती झाली आहे मंडळी.
तवला वेट नाही झाला उद्या आता दिवस आजच पाहिला.
भेट नाही लागला. वहिनी गावातलीच आहे ना मंडळी, याची बायको गावातलीच आहे, तर भेटली मला इथे. आता कशी दिसत होती, फोटो काढताना व्हिडिओ काढताना. अरे काय हो तुझीच होणार आहे एक दिवस, चोवीस घंटा, चोवीस पण नाही, अठ्ठावीस एकोणतीस घंटा फक्त थांबायचा आहे, तरी जरा राहत नाही. तेव्हा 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 इकडे दबा जरा. हा चैन काढणं गरजेचं होता काय?
मला स्टेजवर आपल्या लक्ष देणार आहे हो.
हा
हा पायाचे पाय पाळणे दिसतात.
मावशी काय
<laughs> भाऊजी कोण कोण ताई कोण.
काही नाही, दोन दिवस आता आपला जॉन्टी आपला राहणार आहे, नंतर तर आपला काही आपला जॉन्टी काय आपला राहणार नाही.
हा? झाला राहिला नाही गेला नाही.
काय जॉन्टी करा ना,
तुमचंच आहे मी सगळ्यांचा,
आमचा नाही म्हणून म्हणजे माझी प्राची ना मी प्राचीचा.
माझ्या बायकोचा,
हा मग तेच बोललो, माझी प्राची ना मी प्राचीचा.
<laughs> प्रतीक प्राचीचा.
काय हा चला आता नवरदेवाची थोडी तयारी करता मंडळी ना, भेटू पुढं. काय बोल अरे पण ब्लॉग पडेल माझा उद्या, माझा कोणालाच बोलव जाऊन दे.
संध्याकाळी हल्दीला यावेत मस्त. हो असू देत. या संध्याकाळी मटन चिकन सगळं आहे, मच्छी मटन, तुम्ही सगळ्यांनी यावेत.
मग तुला विचारला काय?
हो यावेत, तुम्ही सगळ्यांनी यावेत.
सो मंडळी फायनली नवरदेवाला तयार करून आता आणलेला आहे मी त्याला जेवायला. आणि माझा मेन्यू तुम्ही बघून घ्या, व्हेज आहे. त्याचं कारण असं की जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं आपल्या गावात आहे पूजा, त्याच्यामुळे. आणि नवरदेवाने ब नुसतं जोर उठवलं ब, अजून असा तीन वेळा तरी भात घेल, नुसती खुशी झाले. बोलतो माझे बायको येईल बायको येईल, खुशी झाले. काय दादा आहे ना? आता ताई सांगतो ना, आता म्हणजे ताई लागते आई, बोलतो मला ताई बोलायचं. आता हिला ताई बोललो तर बोल हिचा भाऊ आवरा वयाचा किती आहे?
बहिणीचा नानू, बहिणीचा कुसून ताई बोलतो, मग आम्हाला ताई बोलायला का?
अरे मग आता वयानुसार आई व्हायला ना, आता लुकरेवाली ताई असेल बोल याचा वय किती आहे बोलाल.
सो अशी सगळीकडे नितीन भाऊ पण आले, लगीन झाल्यापासून चेंज झाले असं सगळे बोलतात.
बोल ना काहीतरी आता.
आमचा छोटा भाऊ आहे तो.
कोण, मी ना?
हा, मग आम्ही मोठी आहो म्हणून तो छोटा भाऊ आहे आमचा.
बरोबर बरोबर. आणि तुम्हाला दौला ऐकला असेल पहिल्यांदा, ऐकला नसेल आता परत त्याच्या हालत लावतील ना तेव्हा मी दौला ऐकायला जायचा, तुम्ही दौला पण ऐका.
छोटा भाऊ लहानच दिसेल ना.
नाही इकडे तुषार बसले जेवायला. तुषार भाऊ, नवीन नवीन लग्न झालेली मंडळी पण तिकडे बसलेली जेवायला.
आधे आहे की ना, मस्त लागते असं असं एक हॉटेलची टेस्ट लागते. खा ना तू, काय ते खाते भाजी वगैरे, तू भाजी वगैरे नको खाऊ ना, तू मटन घ्या बघ, एवढी भारी टेस्ट ना, एक नंबर.
मंडळी आणि कवाशा मला आदवाला घेतले, असा भारी लागतो. नको खाऊ बाई बाई नारायण, एक दिवस नारायण देवासाठी मी सॅक्रिफाईस करूच शकतो एवढा.
काल मच्छी मटन खाल्लं ना, तुला आज भाजी खायची.
हो मग आज देवाची पूजा आहे ना, काल थोडी होती. तो आता मंडळी किती भारी मेन्यू वाटतं. तुमच्या मेन्यू मध्ये काय दोनच गोष्टी आहेत, आमच्या बघ केवढ्या गोष्टी आहेत, ह्यो फरक आहे.
तुझ्या तुझी इच्छा नसत नाही खातोय.
नाही इच्छा आहे माझी, जेवतो मी, मस्त इच्छा आहे माझी.
आज हल्दी में गर्दी है, आज हल्दी में गर्दी है, आने वाले लोग जाने वाले लोग, हल्दी में आता है, हल्दी में आता है.
आता है
मुर्गा काटता है, बकरा काटता है, हल्दी में मटन खाता है, बियर विस्की पीता है, बियर विस्की पीता है.
मुर्गा
आज हल्दी है, जाटी को हल्दी है, हल्दी में आता है, हल्दी में आता है, आने वाले लोग जाने.
काय
टिंचक टिंचक.
ए ए मस्त.
ये रस्ता द्या, रस्ता द्या आम्हाला मग ये ना.
टाईचे गावचे पोलीस पाटील सुद्धा आले बघा. पहिले हालत जॉन्टी लागलेली आहे. जॉन्टी आता खरा नवरदेव दिसायला लागला. काय
तुझ्या लग्नाचा कोण ब्लॉग काढील रे आता?
माझ्या लग्नाचा मी लगीनच नाही करणार, क्लिअर करतो तुम्हाला, क्लिअर म्हणते.
मग आम्ही कसं काय तुझ्या लग्नाला आवरा स्वप्न बघले आणि घागरं बिगरं घेतले.
स्वप्न तू स्वप्न बघा पूर्ण थोडी होता ब्लॉग ना, नक्की नक्की काढा. आणि मंडळी जॉन्टीला हालत लागलेली आहे, झाला आता खपला त्याचा सुखी जीवन शहीद झालेला आहे. सुखी जीवनाचा त्याने त्याग केलेला आहे, आता दुखी जीवन ऍक्सेप्ट केलेला आहे. बकरा शहीद झालेला आहे. आणि इकडे सगळी मंडळी बसलेली आहे. डोकऱ्याने घेऊन दे किती
अगं पक्का चार पाच ढोलाच असला बंद.
त्या इकडे मंडळी बसलेली आहे अशी. बस आला.
नको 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 नको, सबका बदला होगा. काय आहे पद्धत? अरे हो करवला असता म्हणून काय आला का? नवरदेव नाही याव. अरे कवर जा, नवरदेव नाही याव. सोन्याचा हार मागता, सोन्याचा हार. जॉन्टी यो माझ्याकडून, जॉन्टी यो माझ्याकडून. काय जॉगिंगला आले काय तू सकाळी सकाळी जॉगिंगला आले?
कालीपाची रांगोल्या कारीते बदामीच्या झारा कालीपाची रांगोल्या कारी रांगोल्या कारीत पाची बापाला बोलविते रांगोल्या कारीत प- बापा रे बापा रे माझा विखार मांडीला, बापा रे बाप नैले की नैले की तुझा विखार मांडीला.
हिरो
हिरो सरका गमिनी जावई पाईला, हिरो सरका गमिनी जावई पा डिंग चक डिंग चक डिंग चक
हिरो हे डीजे मॅशअप होता यो, डिंचक डिंचक.
डिंग चक
कसा कसा कसा
डिंग चक डिंग चक.
ये आमच्या गावाच्या मंडळी.
आहे आता आहे.
मंडळी खूप वेळानंतर वाजले संध्याकाळचे साडेचार. हालत काय घेऊन जात नाही. जॉन्टीला सांगता झोप र झोप र, वैतागला वैतागून आता आम्हाला आले चहा.
वैतागलोय मी.
जॉन्टीला चहा पण नाही आला वाटतं.
बायकोच्या हळद लागली नाही अजून नुसती माझी.
म्हणजे त्याचा तुला टेन्शन आलं, बायकोच्या हालत नाही बघला ना आहे, बायकोच्या हालत लागली नाही याची त्याला टेन्शन आलंय.
हा मग याला टेन्शन आलं मला. ती तिकडे माझी बाय माझी बायको माझी बाय बायको तिकडे वाट बघत कधी आयला देईल ना मी कधी हळद लावत आणि मी कधी कधी व्हिडिओ कॉल करतो असं झालं तिला.
अरे झाल्या तिन्ही सांजा, अरे झाल्या तिन्ही सांजा, येणार साजन माझा, अरे वाट पाहते मी ग, येणार साजन माझा.
वाट पाहते मी.
ओय जा तू पण, त्याला पण घेऊन जा. ओय घेऊन जा याला, जायला घेऊन जा, आणू नका याला परत, तिकडे ठेवा. जाणती काय पैसा आहे का याच्यात? पैसा बरं पडले बायकोला, पैसे नाही बरं पडले बायकोला. सो मंडळी दुपारचं आपण आलो हल्दीतून जाऊन आणि फ्रेश झालो. आणि आता आपण जसं की तुम्हाला सकाळी मी ब्लॉगमध्ये बघा आपल्या माघ स्नान म्हणजेच आपल्या महाबीजाचा जे आपला उत्सव झाला, तर महाबीजाचा उत्सव जो असतो ना तो एक महिना उपवास असतो. महाबीज ही मध्यम मध्यंतरी होते, म्हणजे पंधरा दिवस महाबीजाच्या आधी उपवास चालू होतो, मग महाबीज होते मध्यंतरी आणि मग एंडिंगला आता पंधरा दिवसानंतर पुन्हा पूजा असते जी की असते म्हणजे संपन्न म्हणजे उपवास संपवायची जी पूजा असते ना ती आज आहे माघ स्नानाची. सो आता आपण तिथेच चाललो मंदिरात. सो आता पटापट निघूया आणि भेटूया पुढे. आणि एक सांगायचं राहून गेलं, ते मागच्या ब्लॉगमध्ये पण राहून गेलं, पूर्ण महिनाभर आपल्या गावातले रोज नदीवर सकाळी चार वाजता जातात, पाच वाजता रोज सकाळी आरती होते पूर्ण महिनाभर. आणि गावातले नव्वद टक्के लोक जातात, ज्यांना शक्य नाही होत ते नाही जात, पण बऱ्यापैकी सर्वजण जातात गावातले. सो पूर्ण गाव असतो आणि आता आपण जाणार तिकडे पूजेला. चला.
आता आपण महाप्रसादाचा लाभ घेऊया. आमचे सर्व सेवावाले पण बघा सगळे तुम्ही, आणि मेन्यू पण दिसेल तुम्हाला. हे आरामात टाकशील अंगावर, कमी कमी वार मला तेजा भाऊ थोडा एकदम थोडा एकदम थोडा दाखवा, बस बस दिसा पुरती. हा आला घेतलं. असा काहीसा मेन्यू आहे मंडळी आपला.
तू ब्लॉगचा वानन जेवायला घेतो ना?
नाही रे, कधीपासून काम करता त्याने दिसला तुला. वा रे, ह्यो काय वैतागले वरती तर बघ, लोकांना दिसून ना कोण सेवा करतं काही दिसला पाहिजे ना. स्वतः भेटूया पुढे. आईस्क्रीम सुद्धा वाटप आहे, तिथेच होता तो, पण तिथे जरा ते बघा अजून आणतात आईस्क्रीम. सो आपला आईस्क्रीम वाटप सुद्धा आहे. आणि अशी काहीशी आपली आपली प्रसादाची डिश सजलेली आहे. मस्त स्वीट आहे, तिखट आहे, मिरची आहे, लोणचं आहे, सर्व काय आईस्क्रीम. हा नॅचरलचे आईस्क्रीम म्हणजे ब्रँड ब्रँडेड आईस्क्रीम आहे एकंदरीत.
नॅचरलची आईस्क्रीम आहे, नॅचरलची.
सो हा
वडोली गावात काही होऊ शकतं, वडोली गावात काही होऊ शकतं.
सो सो मंडळी आता भेटूया भंडाऱ्याला आईस्क्रीम स्वतः.
भंडाऱ्याला आईस्क्रीम, आईस्क्रीम
मालक नाही, सेवाकरी सेवाकरी
यावी आपल्याला, यांनी आपल्याला आईस्क्रीमची सेवा दिलेली आहे
धन्यवाद वडवली गावाचे ग्रामस्थ मंडळ तुमच्या बाबाने.
बाबांनी दिलेली आहे ती, भंडारी लोकांनी नाही.
भंडाऱ्यासाठी. आपल्या आपल्या महाप्रसाद
आमच्या भंडारे
येतं येतं आवाज.
भंडाऱ्यासाठी आईस्क्रीम आहे ती.
आता बोला काय बोला. भंडाऱ्या ग्रुपने नाही दिलेली आईस्क्रीम, बाबा की दुआ से आईस्क्रीम आया है.
आ
म्हणजे आपल्याला गुप्त स्वरूपात आईस्क्रीम आलेले आहे.
गुप्त गुप्त दान आहे. हा
असं असं मंडळी असं सगळं आपला डिश सजलेली आहे. स्वतः भेटूया पुढं.
कारगोलं खायला या तर उद्या.
नंतर आता
उद्या उपास सुटेल मग काय विशेष?
गुरुवार आहे, गुरुवार.
गुरुवार आहे उद्या ना, त्याचा काय?
गुरुवार नंतर शुक्रवार आहे, शनिवार, रविवार चतुर्थी.
स्वतः भेटूया जेवण. चला, जय मल्हार. येल कोट. आणि म्हणजे आता आलो आणि जेवणाच्या देवाचा कार्यक्रम चालू आहे. स्वतः भेटूया. तो आला, कोण आला, कोण आला? जय मल्हार. येल कोट.
पायाला केस गेलं तर काय होतं काय वारतान केस. इकडे इकडे डावी डावी ती हा. बोट बोट इकडे दे, इकडे या. बोट.
जास्त जा तिला केस नाही, देव केस देल ना तिला जास्त.
आलो आपल्या मामाकडे, म्हणजे जॉन्टीच्या बायकोकडे आता आलेलो आहोत आपण, कारण इकडे पण आपला नाता आहे तो पण जपला पाहिजे. त्याचा भले करवला असेल पण नाता पण जपला पाहिजे. सो यांना पण भेटून घेतला. आता यांची पण थोडीशी प्राची दिदीच्या हल्दीला आपण आलेलो आहोत. सो आता भेटूया. भाऊ कुठं? जेवून जा, जेवून जा. सो मंडळी आता मोहित भाऊ सोबत आपण आलेलो आहोत इथे पिशाला आलो आहोत हल्दीलाच. पटापटीच्या तोंडाकडे जॉन्टीकडे पण जायचं, करवलं आहे तरी त्याच्यासोबत थांबायला लागतं. सो आता आपण पिशाला आलो, आपला मयूर भाऊ आपला मित्र आहे, त्याच्या बहिणीच्या हल्दी आहेत. सो इथे पाच मिनिटं आपण आता आलोय. सो आतमध्ये जाऊया, आता भेटूया पुढे. पिशे भिवंडीमध्ये येतं बाय the way. So आता जाऊया पुढे, चला. मंडळी आता आलो भिवंडीला मयूर भाऊकडे. आलो आलो आलो, चहाला ते पण घेतलं का? बहिणी नमस्कार, ताईला नमस्कार. बोला कोण आला डायरेक्ट ब्लॉक करत गेला. नवरी आहे मंडळी, मयुरी ताईची हालत. ए ये ना, आता काय तुला काय आरती घेऊ का? आयला या जाय जो भाऊ म्हणतो नवरीचा नाही ना करा. आता मंडळी फोटो फोटोशूट करून घेता, मग भेटूया पुढे, चला.
मयूर दादाचा गो, दादाचा नाव आहे मोठा ना, मयूर दादाचा गो, दादाचा नाव आहे मोठा, दादाचा नाव आहे मोठा, मयूर दादाचा गो, दादाचा नाव आहे मोठा. उद्या बाई आलायो आदेश आलायो कशात कम नाही रे, आदेश कशात कम नाही रे. आमच्या राहुल आदेश भाई दोघांच्या नावाचं दम आहे रे, आमच्या आदेश भाई दादाच्या या नावाचं दम आहे रे, नावाचं दराला आहे रे. आज कुठलाच गाव नाही रे, तिथे आमच्या आदेशचं नाव नाही रे, आदेश भाईचं नाव नाही रे, कुठलंच गाव नाही रे, तिथे अरे रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये त्याच्या नावाचा दराला आहे रे.
अरे फिरवा गोल. जय श्रीराम बोलेगा.
अरे आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना.
जेवायला चला. परत बोललो कोणी विचारला नाही. या जेवायला चला. तुम्ही जेवल्या? हे डोळे कुठून विकत आणले का हे थोड्या दिवसासाठी?
त्याला मांडवाच्या बाहेर नेऊ नका.
माझं जेवायला
नको त्याला इथं आणू जेवायला.
इथं आहे ना तो.
पर्णिकाला सांगता मी.
मंडळी, फायनली डीजे बंद झालेला आहे आणि आता आम्ही जेवायला दोन तीन ठिकाणी हल्दीला गेलो, पण जेवलो नाही कुठं, कारण भाऊच्या हल्दीनाच जेवायचा होता ना. आणि दुसरी गोष्ट, आपला आता बारा वाजले, उपवास पण सुटलेला आहे, बारा वाजून कधीच गेल्या. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट का नवरा मांडवाच्या बाहेर जाऊ शकत नाही, म्हणून जेवण मांडवान आणला आणि त्याच्याबरोबर मला बसवलंय. आणि आता आवडी लोक मला बघतील, माझा विचार पडले मला का मी काय विचार करू.
तुला मी अ, काय आणलं? मिरिंडा आणलं.
त्या मंडल मंडल आभार आहे त्याबद्दल. इल अं, मिनल दी काय आणले?
स्पेशल.
तुम्ही काय आणले? तुम्ही सर्व करा, म्हणजे काहीतरी सेवा करा, म्हणजे तुम्हाला पुण्य लाभल. मी तुमचा कोण लागता?
मी जेवण आणले, मी जेवण आणले.
हा, मग सासऱ्याची सेवा केली ना का सुनसला पुण्य लागतं.
पाणी नाही या माझे.
नाही डोलं भाड्याशी आणलं, तुम्हाला पाहिजे असेल तर भेटतात.
पाणी.
अरे धन्यवाद मंडल, आभारी. सासरा बनण्याचे फायदे तुम्हाला सांगता. जे असेल कोणी डोकं तरी पटापट आपल्या पोराशी लग्न करून द्या. सासरा बनला असं हाताने.
सासरा बाका डोकरा झाले यो.
आता भेटतो जेवण. आता बघ आता बायकोशा बोलत बसलो, जेव चल. तो मंडळी भेटूया जेवण. जेवायला आपल्याला वजरी मुंडी डाल काय मटन बिटन आहे, भेटूया आता जेवण. तो मंडळी आता जॉन्टीच्या रूम मध्ये मी आलो आणि माझ्या माहितीप्रमाणे ही माझी शेवटची रूमची एंट्री असेल. याच्यानंतर काय हो ओ नवरदेवाच्या आई, आता याच्यानंतर हा भेटणार का आपल्याला? हा नाही भेटणार ना. आता ही शेवटची त्याच्या बेडरूमची एंट्री आहे आणि शेवटचं त्याच्या बेडवर मी सध्या लोळतोय. सो आता याला झोपायला लावून आता भेटूया आपण पुढे. चला.